दोन हजार सोळापासून एकवीस पर्यंत कंटिन्यू बेरोजगार होतो. एवढ्या एक्झाम पा फेल झालो, पण एक आई वडील एकदा पण विचारलं नाही की तू का फेल होतोयस काय नाही. विश्वास होता त्यांचा माझ्यावर की हा मुलगा कष्ट करतोय. एक डायरेक्शन असती, ती डायरेक्शन मला भेटली नाही सुरुवातीला. त्याच्यामुळे माझे जवळपास युपीएससीचे दोन तीन वर्ष असेच गेले, वायाला गेले. तर गावाकडे जागे जावायला पण ऑप्शन नव्हता, कारण की माझे ग्रॅज्युएशन होऊन चार वर्ष झाले होते.
बरं,
गावाकडे गेलं तर काय करायचं, लोक विच प्रश्न विचारत होते.
प्रश्नाला उत्तर काय द्यायचं?
मला वाटतं की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या लाईफमध्ये आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातून एक दिवस असं येतोच की आपण चुकीच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतीच राज्यसेवा दोन हजार बावीसची निवड यादी लागली आणि त्या निवड यादीमध्ये तेराव्या क्रमांकाने निवड झालेले आनंद जाधव सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
Thank you.
सरांना निश्चितच त्यांची ड्रीम पोस्ट डेप्युटी कलेक्टर ही पोस्ट मिळणार आहे आणि दोन हजार एकवीसच्या राज्यसेवेमधून त्यांना एस सी एस टी पदी त्यांची निवड झालेली आहे आणि त्याचं ट्रेनिंग सध्या त्यांचं यशदामध्ये चालू आहे. त्यापूर्वी आर एफ ओ म्हणून पण त्यांचं सिलेक्शन झालं असतं, परंतु त्यांनी ऑप्टिंग आउट केलं कारण इतरही विद्यार्थ्यांना अधिकारी बनायचं आहे. सर बीडचे आहेत आणि पार्श्वभूमी जर पाहिली तर शेतकरी कुटुंबातील ते आहेत. त्यांचे वडील शेती करतात आणि ते मेकॅनिकल इंजिनियर आहेत. खरं तर सर तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर,
Yes
घरची पार्श्वभूमी शेतकरी आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की माझा मुलगा कुठेतरी डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, मोठ्या प्रकारची नोकरी लागली पाहिजे. तुमच्या आईवडिलांनी तसं स्वप्न पाहिलं असेल, तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर झालात आणि मेकॅनिकल इंजिनियर झाल्याच्या नंतर तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळलात की जे अनिश्चित क्षेत्र आहे, इथं कुणी सांगू शकत नाही की नोकरी मिळेलच आणि मी शंभर टक्के अधिकारी बनेल.
yes हां.
काय कारण काय होतं की इंजिनिअरिंग सोडून तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळाला?
सुरुवातीला तर असं झालं होतं की माझे मामा होते, त्यांचं मी आठवी नववीला असतानाच सिलेक्शन झालं होतं पी एस आय या पदावर.
बर
मग तिथं जर कुठंतरी माहिती झालं होतं की आहे म्हणजे काय स्पर्धा परीक्षेचं काहीतरी क्षेत्र आहे. शिवाय आजोबा होते माझे, ते सी I S एफमध्ये होते.
बर
त्यांच्याकडून पण त्यांचे एक मित्र होते, त्यांच्या मित्राचा मुलगा कलेक्टर झाला होता त्यावेळी. मग त्यांना पण वाटत होतं की आपला नातू ह्या स्पर्धा परीक्षेतून कलेक्टर व्हावा.
बर
नंतर मग मी कॉलेजमध्ये वगैरे आलो आणि कॉलेजमध्ये असं झालं की वेगवेगळ्या फील्डमधले मला मित्र कंपनी वगैरे भेटली होती. त्याच्यामधले काही मुलं आपले हे करत होते की एम एचची तयारी करत होते, काही लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते. मग त्याच्यामधलं मला हे क्षेत्र भावलं की मला ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात काय दिसत होतं आपल्याला की समाजामध्ये जो आदर भेटतोय ह्या गोष्टी मला भावल्या, त्याच्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं होतं.
तुमचे बीडवाले सगळेच स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे येतो.
बऱ्यापैकी आता खूप जास्त प्रमाण वाढलेलं आहे बीडचं. आता माझ्याच बॅचमध्ये ऐंशी मुलं होते फाउंडेशन ट्रेनिंगमध्ये, त्याच्यापैकी जवळपास सहा मुलं बीडचे होते. आता असं पण असू शकतं की बीडचे मुलं कष्टकरी आहेत, कष्ट करण्याची त्यांच्याकडे एक जिद्द आहे.
बर,
आणि शिवाय असं दुसरा एक मुद्दा आहे की बीडमध्ये प्रायव्हेट सेक्टर वगैरे डेव्हलप झालेलं नाही, इंडस्ट्रीज नाही येतात, मग साहजिकच ह्या क्षेत्रामध्ये प्रमाण त्यांचं वाढतंय आणि ती एक चांगली गोष्ट आहे.
नाही निश्चितच, कारण ज्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये फिरत असतो या स्पर्धा परीक्षेच्या, खूप विद्यार्थी आहेत की जे बीडचे आहेत. निश्चित तुम्ही जसं म्हणले की कष्टकरी असतील असतीलही, त्याच्यामुळे अधिकारी बनतात असो. परंतु ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला, आता तुम्ही सांगितलं की तुमच्या आजोबांचे मित्र होते किंवा तुमचे मामा तुम्ही आठवीत असताना पी एस I झाले होते, पण कुटुंबातून असा विरोध नाही झाला का की इंजिनियर केलं आहे तुम्हाला, एक मोठ्या पगाराची नोकरी मिळू शकते, ते सोडून तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे येत आहे?
माझ्या आई आणि वडिलाचा सगळ्यात जास्त ह्याच्यासाठी सपोर्ट होता की तू अधिकारी हो म्हणून.
बरं,
कारण की जेव्हा मी पास आउट झालो होतो तेव्हा आई वडील बोलले असते की तू प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब कर, किंवा मी दोन हजार सोळापासून एकवीसपर्यंत कंटिन्यू बेरोजगार होतो, एवढ्या एक्झाम पा फेल झालो, पण एक आई वडील एकदा पण विचारलं नाही की तू का फेल होतोयस काय नाही. विश्वास होता त्यांचा माझ्यावर की हा मुलगा कष्ट करतोय. आणि त्याच्यामुळं मग मला असं कधी वाटलं नाही की मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये एक गडगंज पगार घेऊन नोकरी करावी वगैरे. ठीक आहे, एक बॅकअप प्लॅन म्हणून मी इंजिनिअरिंग केलं होतं आणि त्या इंजिनिअरिंगचं जर इनकेस जर माझं इकडे सिलेक्शन झालं नसतं तर मी तिकडे गेलो असतो, पण झालं सिलेक्शन, त्याच्यामुळे आता मी समाधानी आहे. याच्यामुळे प्लॅन बी तयार होता.
प्लॅन बी तयार होता निश्चित. ज्यावेळेस पहिला रिझल्ट आला, कुणाला फोन केला,
पहिला रिझल्ट आला तेव्हा वडिलाला फोन केला होता मी,
काय परिस्थिती त्यांची? कारण आपण आयुष्य त्या शेतीमध्ये घातलं आणि आपला पाल्य, आपला मुलगा अधिकारी बनतोय, काय भावना होत्या?
खूप आनंदी होते. त्यांना विश्वास होता अगोदरच की माझं सिलेक्शन होईल म्हणून, त्यामुळे त्यांनी अगोदरच फटाके वगैरे सगळं आणून ठेवलं होतं. माझा लहान भाऊ ह्याच्यामध्ये खूप जास्त ऍक्टिव्ह असतो, त्यांनी सगळे फटाके वगैरे आणून आणून ठेवले होते.
बर बर,
मी पण त्या दिवशी आजारी होतो, पण जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा सगळ्या गोष्टी मी विसरून गेलो होतो. एक ती भावना असते, पहिलं सिलेक्शन झालेलं असतं, ती भावनेला मी आता कधीच विसरणार नाही इथून पुढे पण कधी.
खरं जी जी परिस्थिती असते ती, कारण आयुष्य हे आणि शेतकरी म्हटल्यावर आपल्या अख्ख्या जगाला माहिती आहे, जो जगाचा पोशिंदा आहे तोच कधी समाधानी नसतो किंवा तोच सुखी नसतो, त्याच्यावरती जायचं नाही आपल्याला, कारण आपण मी शेतकरी कुटुंबातला आहे, मलाही शेतीची परिस्थिती माहिती आहे. परंतु ज्यावेळेस आपल्या घरातला कुणीतरी साहेब होतो त्यावेळेसची भावना ही वेगळीच असते. ज्यावेळेस सिलेक्शन झालं, घरी फोन केला, ठीक आहे, तुम्ही घरी होते का पुण्यालाच होते त्यावेळेस?
नाही, मी पुण्यालाच होतो त्यावेळी.
म्हणजे अभ्यास तुम्ही पुण्यातच केला?
माझी त्यावेळी राज्यसेवा मेन्स होती, त्याच वेळी जानेवारीमध्ये, हे बावीसची मेन्स होती त्यावेळी, त्याच्यामुळे मग अभ्यास मी इथंच करत होतो.
बरं बरं, मग काय एस सी एस टी तुम्ही झाले, काय सांगितलं होतं घरी, काय कसला अधिकारी झाला म्हणून सांगितलं?
मी पहिल्यांदा मला शुअर नव्हतं की मला पोस्ट भेटेल का नाही, म्हणजे क्लास वन भेटेल का क्लास टू भेटेल ह्याची पण मी शुअर नव्हतो, कारण की रँक ए सी एस टीच्या वेळी कमी रँक होती माझी, त्यामुळे मी फक्त म्हटलं होतं की अधिकारी झालो मी.
बर बर,
पण नंतर कळालं की क्लास वन अधिकारी झालो आणि आता पण आता तर फिक्स, आता डेप्युटी कलेक्टर भेटणार आहे, त्यामुळे आता तर फिक्स झालेलं आहे की ते आहे म्हणून.
आत्ता ज्यावेळेस डेप्युटी कलेक्टर झाले, हे फिक्स झाले, हे घरी सांगितल्यावर काय भावना होती?
आता ते खूपच आनंदी होते, कारण की अच्छा पहिली गोष्ट होती की माझ्या आजोबांना कलेक्टर व्हावंसं वाटत होतं की माझ्या आपला नातू कलेक्टर व्हावा म्हणून. त्यावेळी मग त्यांचे तर रिॲक्शन खूपच जास्त, ती रात्री आईने सांगितलं की रात्री जेवले नाही ते, खूपच खुश होते ते म्हणजे.
बर, निश्चितच, कारण आजोबांनी पाहिलेलं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं म्हणजे आनंदी असणारच ते.
येस येस
निश्चित हा सगळा प्रवास होता, परंतु या प्रवासामध्ये फक्त आपण यशाकडे डायरेक्ट यशाकडे आलो, परंतु ते यशामागे जे काही मेहनत होती, जे परिश्रम होतं, हेही समोर येणं गरजेचं आहे.
येस.
कशा पद्धतीने सुरुवात केली होती?
मी सुरुवातीला ग्रॅज्युएशन माझं दोन हजार सोळामध्ये झालं होतं आणि त्यावेळी मी ठरवलं की मी यू पी एस सी करायची तयारी आपल्याला.
बरं,
पण यू पी एस सीसाठी असं होतं की मी प्रत्येक अटेम्प्टला काही ना काही चुका करत गेलेलो. डायरेक्शन नव्हते आपल्याला, कोणता अभ्यास करायचा, मार्गदर्शन नव्हतं चांगलं, म्हणजे माहिती नव्हतं की कुणाकडे जावं.
अभ्यास कुठे केला?
हा अभ्यास मी सदाशिव पेठेतच केला.
अभ्यास कोण? ओके,
पुण्यामध्ये शिकायला होतो, व्ही I T college होतं बिबवेवाडीमध्ये, तिथं होतं.
बर
त्यामुळे मी सदाशिव पेठेत मला रीच भेटला लवकर. परंतु एक डायरेक्शन असती, ती डायरेक्शन मला भेटली नाही सुरुवातीला. त्याच्यामुळे माझे जवळपास यू पी एस सीचे दोन तीन वर्ष असेच गेले, वायाला गेले. पण नंतर मग चांगले मार्गदर्शक वगैरे भेटले. अठरा एकोणीसमध्ये जवळपास मला मार्गदर्शक वगैरे भेटले आणि त्याच वेळी एम पी एस सीची मी प्री पण क्लिअर केली होती बाय चान्स तिथं, म्हणजे यू पी एस सीच्या अभ्यासावरच.
बर
मग एकोणीस पासून जेव्हा एक डायरेक्शन भेटली चांगल्या प्रकारची, शिवाय माझे एक मित्र होते किंवा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड आहेत कदम सर म्हणून, त्यांनी पण मला खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं सुरुवातीला.
बर
काही काही विषय होते जसे की इकॉनॉमिक्स, पॉलिटी, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला सुरुवातीला गाईड वगैरे केलं. त्याच्यामुळे मग मी पुढचे टप्पे गाठत गेलो. सुरुवात जेव्हा विचार केला तर लॉकडाऊनचा विचार होता. लॉकडाऊनमध्ये असं झालं होतं की काहीच नव्हतं, गावाकडे जागा जावायला पण ऑप्शन नव्हतं, कारण की माझे ग्रॅज्युएशन होऊन चार वर्ष झाले होते.
बर
गावाकडे गेलं तर काय करायचं, लोक विच प्रश्न विचारत होते, प्रश्नाला उत्तर काय द्यायचं, हा प्रॉब्लेम होता.
प्रश्नाला उत्तर काय द्यायचं?
गावाकडे मी असं पण विचार केला तर मी गावाकडे जात नव्हतो जास्त, कारण की चार पाच वर्ष बेरोजगार राहणं आणि वडिलांच्या पैशावर जगणं हे कुठेतरी वाटायचं की मला वाटायचं की काहीतरी लवकर करावं म्हणून. त्याच्यामुळे मी हे असताना लॉकडाऊन असताना मी इथंच राहायचं ठरवलं.
बर,
आणि पूर्ण लॉकडाऊनमध्ये असं केलं की मी प्रत्येक विषयाच्या नोट्स तयार केल्या आणि त्या नोट्स अशा तयार झाल्या की माझ्या आतापचा अटेम्प्ट बावीसचा अटेम्प्ट दिला त्याच मी कंटिन्यू नोट्स वगैरे ठेवल्या. म्हणजे असं म्हणता येईल की ते असं म्हणतात ना की असं असफलता का समय सफलता का बीज बोने के लिए अच्छा होता है, सबसे बेस्ट होता. ते मला वाटतं की त्यावेळी मी कंटिन्यू फेल होत होतो, परंतु एक सफलतेचे बीज येतं ते रोवत होतो हळूहळू.
अगदी बरोबर. हे लॉकडाऊनचा फायदा झाला म्हणायचं तुम्हाला.
येस, हो,
काय सिच्युएशन होते लॉकडाऊनमध्ये? म्हणजे पूर्ण जग नकारात्मक दृष्टीने पाहत होतं, कारण कोणीच काही सांगू शकत नव्हतं लॉकडाऊन कधी हटेल, कोविड जाईल की नाही जाईल, आणि स्वतःची गॅरंटी नव्हती.
येस येस.
त्यावेळेस असं कधी वाटलं नाही का की आपण चुकलो या क्षेत्रात आलो?
असं प्रत्येक दिवस म्हणजे दहा पंधरा दिवसाला वाटतच असतं की तुम्ही आपण काय करतोय, डायरेक्शन काय आहे, डायरेक्शनलेस होत असतं. म्हणजे ते मला वाटतं की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या लाईफमध्ये आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातून एक दिवस असं येतोच की आपण चुकीच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. पण जेव्हा तुम्हाला भेटतं ना यश, त्यावेळी वाटतं की सगळं बरोबर होतं, आपण जे केलं ते बरोबर केलं.
बरोबर बरोबर. ज्यावेळेस लॉकडाऊनमध्ये तुम्ही सांगितलं घरी गेले, पुण्यामध्ये होते, एवढी भयंकर महामारी होती, अभ्यास होत होता, कशा पद्धतीने केला अभ्यास?
आता मला सुरुवातीला असं वाटलं की मला तीन चार महिन्यामध्ये लॉकडाऊन जाईल, तीन चार महिन्यांनी माझी एक्झाम होईल.
बर
मग तेच डायरेक्ट मी एक टार्गेट ठेवलं की आपल्याला तीन चार महिन्यामध्ये हे हे पार्ट कव्हर करायचं सिलेबसचे. त्याच्यानुसार मग मी अभ्यास करत होतो कंटिन्यू. असं निराशा वगैरे एक एकटं राहत होतो मी त्यावेळी, फ्लॅटमध्ये फक्त एकटं राहत होतो.
बर
पण ठीक आहे म्हटलं, पण शेजारचे वगैरे लोक होते ते कंटिन्यू बोलत वगैरे असायचे सकाळ संध्याकाळ दुपार वगैरे, त्याच्यामुळे असं काय वाटलं नाही. फक्त एक टार्गेट करून प्लॅनिंग करत होतो मी आणि प्लॅनिंगनुसार अभ्यास करत होतो.
घरून फोन वगैरे नव्हता येत? कारण काळजी,
कंटिन्यू काळजी कंटिन्यू असायची घरच्यांची.
कारण पुणे हॉटस्पॉट होतं, पुण्यातून सगळे बाहेर जात होते, तुम्ही पुण्यामध्ये होते.
येस येस मी रूमच्या बाहेर निघत नव्हतो जास्त, कारण की शेजारीच मी मेस लावली होती, तेच डबा द्यायचे, मी रूममध्येच असायचो कंटिन्यू, त्याच्यामुळे काय जास्त कॉन्टॅक्ट वगैरे येत नव्हता, एक सेफ होतो.
बरं, अच्छा, अगदी नाही. कारण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी किंवा ज्या ज्या उमेदवारांनी त्या फेजमध्ये अभ्यास केला निश्चित त्यांचे उदाहरणं आहेत, खूप अशी उदाहरणं आहेत आपल्याकडे.
येस
जर प्रमोद चौगुले सरांचं उदाहरण पाहिलं तर त्यांनी पण स्वतःला डेव्हलप त्याच फेजमध्ये केलं.
येस
निश्चितच हे सगळं होत असताना आज जो ग्रामीण भागातला विद्यार्थी असतो किंवा स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी असतो त्यांना अपेक्षा असते की टॉपरची स्ट्रॅटेजी ऐकायची असते. टॉपरने कशा पद्धतीने अभ्यास केला, त्यांची बुक लिस्ट काय होती, त्यांची स्ट्रॅटेजी काय होती, कशा पद्धतीने नोट्स काढत होते, हे सगळ्या गोष्टी त्यांना अपेक्षित असतात.
येस.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते?
सुरुवातीला की माझी अशी पहिली चूक झाली होती की मी आहे ना कोणते पण बुक्स रीड करत होतो, म्हणजे जे मार्केटमध्ये दिसतं मला हे चांगलं बुक आहे ते रीड करायचो.
बरं
आता त्याच्यापेक्षा आता काय की टॉपर्सने भरपूर लिस्ट वगैरे टाकलेली आहे, तुम्हाला युट्यूबला भेटून जाईल, टेलिग्रामला भेटून जाईल, टॉप लिस्ट पहा आणि एक एक बुक सुरुवातीला रीड करायला पाहिजे की सब्जेक्टनुसार.
बरं,
दुसरी गोष्ट आहे की क्वेश्चन पेपर्स आणि सिलेबस ह्या दोन गोष्टी कधीच सोडायला नाही पाहिजेत, पी वाय क्यूज वगैरे ह्याच्यानुसार जर अभ्यास केला तर मग टार्गेटपर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागत नाहीये.
अगदी बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आहे की जिद्द, कन्सिस्टन्सी ही खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला आता मला जवळपास सात पाच सात वर्ष झालं मला सिलेक्शन होण्यासाठी, आणि ही जर मी अगोदरच माझे भरपूर कलिग्स वगैरे होते, दोन चार वर्षामध्ये भेटत नव्हतं यश वगैरे, त्यामुळे निघून गेले. कदाचित ते बरोबर पण असतील, कारण की एक असतं की तुम्ही दोन तीन वर्ष जर रिझल्ट येत नसेल तर कधी कधी बाहेर पडण्यात पण चांगलं असतं, कारण की तुम्हाला अदर ऑपॉर्च्युनिटीज भेटत असतात.
योग्य वेळी एक्झिट घेणं हे सुद्धा खूप मोठं यश आहे.
येस येस खूप खूप मोठं यश आहे ते.
बरोबर. ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की सात वर्ष तुम्ही अभ्यास करत होते, कोविडमध्ये तुम्ही इकडे होते, यश मिळत नव्हतं, इंजिनियर झाले होते, कुठले कुठले टोमणे ऐकायला मिळत होते?
आता असं होतं की गावात असं असतं की कमी ह्याच्यामध्ये पोरं शेती करतात किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब वगैरे करत असतात, मग ते विचार म्हणत असतात की इतके वर्ष काय करतोय मुलगा हा, घरी येऊन काहीतरी करायला पाहिजे, वडला वडिलाला काम होईना, त्यांनी करायला पाहिजे, किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये छोटी मोठी एखादी नोकरी करावी. हे तर कॉमन डायलॉग असतात, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी आहे एम पी एस सी क्षेत्रातला तो हा डायलॉग ऐकत असतो आता सध्या तरी.
बरोबर. असं झालं कधी घरी तर जायचं आहे, गावाकडे जायचं आहे, मग रात्री उशिरा जायचं, सकाळी लवकर निघायचं,
असं नाही झालं जनरली, कारण की मी घरी जरी गेलो असलो जायचो तरी पण मी जनरली घरात असं जास्त कॉन्टॅक्ट वगैरे माझा खूप कमी आहे, कारण की मी जास्त बोलत वगैरे नाही आहे. परंतु जायचं जाताना कधीतरी असं वाटायचं की लोक विचारतील, प्रश्न विचारतील, ह्याची भीती असायचीच कंटिन्यू.
काय करतोय?
मी टाळायचो त्या व्यक्तींना, जे विचारले क्वेश्चन वगैरे विचारणार दिसले की थोडंसं म्हणजे बाजूला सरणं किंवा न नजरा नजर न करणं, ह्या गोष्टी केलेल्या आहेत सुरुवातीला.
नाही, हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेचा जो अभ्यास करणार आहे त्याच्यासाठी या कॉमन गोष्टी आहेत आणि त्याला ते जगावं लागतंय निश्चितच.
येस.
तर आपण पाहतो की ग्रामीण भागातले विद्यार्थी येतात, आता तुमच्या मराठवाड्यातले खूप विद्यार्थी असतात आणि त्यातले जर आपला आत्ता उल्लेख केला आपण की बीडमधले खूप विद्यार्थी असतात, बीड नांदेड असेल, नवीन येतात आणि तुमच्यासारखेच काही विद्यार्थी असतात की डायरेक्शनलेस अभ्यास करतात.
येस.
आत्ता सध्याची तुमची त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बदलली, कारण प्रत्येक मार्गदर्शक आता ऑनलाईन मार्गदर्शन करत असतो, खूप ठिकाणी मार्गदर्शन मिळतं, परंतु कधी कधी ते खूप ठिकाणचं मार्गदर्शन पण कुठेतरी वेगळ्या दिशेला घेऊन जातं. काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे आणि कुठल्या चुका अवॉइड केल्या पाहिजेत?
सुरुवातीला की आता आपण माणूस असं करतो की मुलगा आला की कोणतं पण बुक रीड करायला पाहिजे लागतो. सुरुवातीला स्टेट बोर्डवर त्यांनी फोकस करायला पाहिजे. आता आपण ज्या एक्झामचा एक टार्गेट ठरवलं पाहिजे की मला कोणती एक्झाम द्यायची, राज्यसेवेचा वेगळा सिलेबस असतो, कंबाईनचा वेगळा सिलेबस असतो, ठरवायला पाहिजे की मला कोणती एक्झाम द्यायची आहे, ती टार्गेट करायची. त्या त्याच्यानुसार मग तुम्ही टाइम सेट करायला पाहिजे की मला एवढे एवढे विषय एवढ्या एवढ्या वेळामध्ये कव्हर करायचे. ते तो एक कव्हर करण्यामध्ये पण असं होऊन जातं की मुलं एक भरकटून जातात, एकच बुक घेतात आणि ते कंटिन्यू रीड करत राहतात. मग त्याची स्ट्रॅटेजी असं असू शकते की तुम्ही एखादा क्वेश्चन म्हणजे टॉपिक करणं, त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करणं, त्याच्या बाब समजली नाही का संकल्पना तर त्याचे व्हिडिओज पाहणं. एक म्हणजे असं मला वाटतं की पुस्तक कव्हर करण्यापेक्षा ना सिलेबसचे टॉपिक्स कव्हर करा, संकल्पना कव्हर करा आणि त्याच्यानुसार जर अभ्यास कंटिन्यू करत राहिलं तरी ते थोडंसं म्हणजे यशाच्या जवळ पोहोचून जातं.
अगदी बरोबर. आपण पाहतो की भरपूर विद्यार्थी आहेत, तुम्ही स्वतः सात वर्ष अभ्यास केला, तुम्ही आर एफ ओमध्ये पण तुमची निवड झाली असती, तुम्ही एस सी एस टी झाला, ट्रेनिंग चालू आहे, आज तुम्ही डेप्युटी कलेक्टर, म्हणजे तुम्हाला कुठेतरी कॉन्फिडन्स होता की मी हां गेले माझे चार वर्ष गेले, पाच वर्ष गेले, पण या पदापर्यंत पोहोचेल, याचा कॉन्फिडन्स होता.
येस येस
असा कॉन्फिडन्स घेऊन आणखी कित्येक विद्यार्थी आहेत की जे आठ दहा वर्षापासून अभ्यास करतायत, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की काही विद्यार्थी असे आहेत ते अजूनपर्यंत एकही प्रिलिम पास झालेले नाही. कदाचित या गोष्टींचा राग येतो विद्यार्थ्यांना, परंतु वास्तव आहे, आपण वास्तव कट्ट्यावर बोलतो तर वास्तव बोललं पाहिजे. काय सांगाल तुम्ही, किती वर्ष या क्षेत्रामध्ये स्वतःला आजमावण्यासाठी दिले पाहिजेत?
मला असं वाटतं की पहिली गोष्ट आहे की तुमची तुम स्वतःची स्वतःला कॅपेबिलिटी कळत असते की मी पास होऊन का एक्झाम, एक अंदाज येऊन जातो. आणि दुसरी गोष्ट की घरच्याचा सपोर्ट आहे का त्याच्यासाठी. घरचे जर आता आपले ग्रा मीच विचारतो मराठवाड्यातील मुलं येतात तेव्हा त्यांची परिस्थिती खूप हालाकीची असते आणि जर मुलगा तीन चार वर्ष सलग जर एखादी प्रिलिम्स परत क्लिअर करत नसेल, मग डझंट मॅटर की ती राज्यसेवेची असो किंवा कंबाईनची असो, तीन चार वर्ष जर प्रिलिम्स जर क्लिअर होत नसेल तर बेटर आहे की क्षेत्र सोडून देऊन आणि दुसरं एखादं सेक्टर सो म्हणजे धरावं. आणि ही काय मला असं वाटतं की ही काय प्रत्येक गोष्ट लाईफ नाही, कारण की मी भरपूर मुलं पाहतो की एक पण प्रिलिम्स वगैरे क्लिअर झाली नाही आणि सात आठ वर्ष थांबणं ही खूप जास्त इन्व्हेस्टमेंट आहे आयुष्याची. मग ते मला वाटतं की कुठेतरी एक्झिट घेणं ते गरजेचं आहे ह्या क्षेत्रामध्ये.
अगदी बरोबर. म्हणजे जसं सुरुवातीला सांगितलं की योग्य वेळी एक्झिट घेणं हे सगळ्यात मोठं तुमचं यश ठरू शकतं.
येस येस
आहेत असे कित्येक कॅन्डिडेट आहेत की जे एक्झिट घेतात आणि स्वतःचा बिझनेस उभा करतात.
येस
असे कित्येक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याही आपण मुलाखती वास्तव कट्ट्यावरती घेतो, कारण अधिकाऱ्यांच्या मुलाखती पाहिल्याच्या नंतर अधिकारी व्हायचे म्हणून स्वप्न पाहणारे भरपूर असतात. तसे जर असे उद्योजकांच्या मुलाखती घेऊन कदाचित मला उद्योजक बनायचं म्हणून बाहेर येऊ शकतात विद्यार्थी. निश्चितच सर, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही तुमचा प्रवास सांगितला, परंतु आपण पाहतो की क्लासेसचा सुळसुळाट आहे. तुम्ही क्लास लावला होता?
मी यू पी एस सी असताना यू पी एस सी करताना क्लासेस लावले होते आणि नंतर मग काही काही विषयाचे स्पेसिफिक सब्जेक्टचे मी लावले होते क्लासेस वगैरे.
क्लासेसचा एक उद्देश असतो की तुम्हाला डायरेक्शन देणं फक्त, की पूर्ण होलसम असं तुम्हाला काय रस्त्यावर रस्ता पूर्ण कव्हर करण्यासाठी ते क्लासेस असं मदत नाहीत करत, परंतु फक्त एक डायरेक्शन देण्यासाठी क्लासेसची भूमिका असू शकते, पण त्याच्यापेक्षा जास्त मला वाटत नाही.
अगदी
सेल्फ स्टडी पण करणारी मुलं आहेत, ते पण करतायत, घरी येऊन अभ्यास करणारी मुलं आहेत. असं पण नाही की आता सदाशिव पेठेमध्ये यायची गरज आहे. हा ट्रेंड आहे तो आता म्हणजे कुठंतरी मला वाटतं की त्याला धक्का पोहोचायला लागलेला आहे. माझे यशदामध्येच काही कलिग्ज आहेत, त्यांनी एक डेप्युटी कलेक्टर आहे, एक डेप्युटी dysp आहेत, सीओ आहेत, त्यांनी घरी बसून अभ्यास केला. लॉकडाऊनपासून हा ट्रेंड वाढायला लागला की आता घरी बसून मुलं अभ्यास करू शकतात.
अगदी बरोबर.
फक्त एक खुर्ची पाहिजे, टेबल पाहिजे आणि हे पाहिजे, एक शांत वातावरण पाहिजे, त्याच्यामधून पण करायला लागले ते.
मानसिकता पण पाहिजे, कारण आज आपल्याकडे झालं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा, एम पी एस सीचा अभ्यास करायचा पुणे, यू पी एस सीचा अभ्यास करायचा आहे दिल्ली, परंतु फक्त दिल्लीला गेल्याने अधिकारी होतच असं नाही आणि क्लास लावल्याने अधिकारी होतं असंही नाही.
मानसिकता पाहिजे. येस
तसं असतं तर प्रत्येक क्लास लावणारा अधिकारी झाला असता आणि ज्यांनी क्लास लावला तो लावला नाही तो अधिकारी झालाच नसता.
येस
निश्चितच या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही सुरुवातीला सांगितलं की तुमच्या आजोबांचं स्वप्न होतं की तुम्ही कलेक्टर झालं पाहिजे. आत्ताही ज्यावेळेस अधिकाऱ्यांचे सिलेक्शन होतं, तुम्ही असताल, इतर अधिकारी असतात, सत्कार होतात, मिरवणुका होतात, त्यांची भाषणं होतात, वास्तव कट्ट्यावरती इंटरव्ह्यू होतात आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहून मी देखील असाच अधिकारी बनेल आणि त्या पालकांना देखील वाटतं आमचा पाल्य देखील जसं तुमच्या आजोबांना वाटत होतं आमचा पाल्य देखील अधिकारी बनेल आणि त्यांच्यावर ते लादलं जातं.
येस
काय सांगाल तुम्ही की कदाचित त्या कॅन्डिडेटची जाण्याची इच्छा नसते, परंतु त्याला सांगितलं जातं की तू अधिकारी होशील आणि तू कर.
येस
काय सांगाल तुम्ही, काय मेसेज द्याल?
असं असतं की मुलाची कॅपेबिलिटी असते बघायला पाहिजे की ते होऊ शकतो का. ॲक्च्युली आहे ना, हे शाळेपासून कळून जातं की शाळा कॉलेजमध्ये त्याचे मार्क्स वगैरे बघून कळून जातं की हा मुलगा आहे का कॅपेबल. त्याच्यानुसार मग मला वाटतं की ठरतं की त्यांनी काय करायला पाहिजे. जर मुलगा जर इच्छुक नसेल स्पर्धा परीक्षेमध्ये करा तयारी करण्याची, तर ॲक्च्युली झोकून देऊ नये, कारण की काय बळबळ गोष्टी करून बाहेरून पुश देणं काम नाही. आतमधूनच एक जिद्द असते, तेच लोक मला वाटतं की स्पर्धा परीक्षा क्लिअर करू शकतात. त्यामुळे वडिलाच्या प्रत्येक जणा प्रत्येकाच्या वडिलाला वाटतं की आपला मुलगा मोठा अधिकारी व्हावा, पण ते ॲक्च्युली घडणं पण ॲक्च्युली नाही आहे, कारण की जागा किती येतात, तीनशे चारशे कॅन्डिडेट आहेत दोन चार लाख रुपये.
निश्चितच हे सगळं होत असताना ज्यावेळेस तुमच्याकडे ज्यावेळेस आपण पाहतो की स्पर्धा परीक्षेमध्ये तीन टप्पे महत्त्वाचे आहेत, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू. आपल्याकडे बरेच विद्यार्थी असे आहेत की किंवा गायडन्स जे गाईड आहेत विद्यार्थ्यांचे, हे गाईड कोणी सांगतं किंवा कोणी अधिकारी सांगतात आधी मुख्य परीक्षेचा अभ्यास करा, नंतर तो सिलेबस कंप्लीट झाल्याच्यानंतर पूर्व परीक्षेचा अभ्यास करा आणि शेवटी पाहू इंटरव्ह्यू गेलो तर इंटरव्ह्यूची तयारी करूयात.
येस येस
अशा पद्धतीने काही सांगतात. कोणी सांगतं की आधी पूर्वपरीक्षेचा अभ्यास करा, नंतर मुख्य परीक्षा, कारण पूर्वपरीक्षा पास झाले तर तुम्ही मुख्य परीक्षेला जाल, त्याच्यामुळे आधी पूर्वपरीक्षा टार्गेट करा.
येस
तुम्ही काय सांगाल? नवीन नवीन कॅन्डिडेट तुमच्याकडे आलाय मार्गदर्शन घेण्यासाठी, त्याला तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की पहिल्यांदा असं आहे की प्रिलिम्स आणि मेन्सचा सिलेबस ह्याच्यामध्ये जास्त डिफरन्स नाही आहे. फक्त ती एक जी एस आहे आणि एक हे सीसॅटचा पेपर आहे. सीसॅटचा पेपर आपण रोज एक दोन घंटे जरी दिले, एक कॉमन बॅकग्राऊंड सायन्स बॅकग्राऊंडवाला असेल तर तो क्लिअर करू शकतो सीसॅट.
बरोबर.
दुसरी गोष्ट की ह्याच्यामध्ये प्रिलिम्स आणि मेन्समध्ये फरक काय आहे, तर प्रिलिम्समध्ये फक्त सायन्स जास्त आहे किंवा अन्शियंट मेडिवलची हिस्ट्री वगैरे जास्त आहे, तर बाकीचं सिलेबस जवळपास सेमच आहे. मेन्समध्ये एक्स्ट्रा ॲडिशन आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की जर पहिला नवीन विद्यार्थी असेल तर त्यांनी थोडंसं प्रिलिम्सला फोकस करायला पाहिजे, सायन्स रीड करायला पाहिजे, अन्शियंट मेडिवल हिस्ट्री रीड करायला पाहिजे, करंटला थोडंसं फोकस करायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी झाल्या तर मग मेन्स आणि हे तर सेमच आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार. तसं थोडीशी स्ट्रॅटेजी तशी कंटिन्यू ठेवायला पाहिजे त्यांनी.
ओके. तुम्ही ज्यावेळेस लायब्ररीमध्ये अभ्यास करत होते, आता भरपूर आपण ऐकतो, आपल्याला कोणावर टीका करायची नाही, कोणी अठरा तास, कोणी सोळा तास, कोणी पंधरा तास अभ्यास करणारे, काही अधिकारी असे आहेत आम्ही चार तास आठ तास अभ्यास केला असेही सांगणारे आहेत, आणि त्याच्यावर कमेंट ह्या देखील येतात की अधिकारी झाल्याच्या नंतर तुम्ही काही सांगितलं तरी खरं असतं.
येस येस
तुमची स्ट्रॅटेजी कशी होती, तुम्ही कशा अभ्यास करत होते? कारण काय असतं, कितीही नाही म्हटलं तरी एखादा जो डायरेक्शनलेस असतो, चार लोकांना तरी त्या गोष्टीचा फायदा होईल.
हां, मी सुरुवातीला आठ साडेआठ साडेआठच्या टायमिंगचा माझा असा टायमिंग स्टँडर्ड टाईम ठरलेला असा की साडेआठ वाजता मी लायब्ररीला पोहोचलो वगैरे. मग त्याच्यानुसार मग आपलं रेग्युलर जे एम पी एस सी विद्यार्थ्याचं शेड्यूल असतं की एक वाजता नाश्त्याला जेवायला जाणं, पाच वाजता चहाला जाणं, चहा अर्धा एक तास ते वेळ मी गप्पा मारत गप्पा मारत, कारण की ते आहे ना एक ते पाच मध्ये कंटिन्यू अभ्यास करणं किंवा सकाळपासून अभ्यास करणं, त्याच्यामध्ये कुठंतरी डोकं हे झालेलं असतं.
किती वेळ? बर.
त्याच्यामुळं तो एक रिफ्रेशिंग टाइम होता माझ्यासाठी की पाच ते सहा गप्पा मारत बसणं, चहा घेणं, आणि नंतर मग सहा ते नऊ आठ आठ साडेआठ पर्यंत जे अभ्यास करायचो, साडेआठ वाजता जेवण करायचो आणि अकरापर्यंत असायचो मी लायब्ररीमध्ये. असा एक प्रकारे अर्धा तास आसपास असेल कदाचित.
ग्रुप डिस्कशन कधी करत होते?
हो, करत होतो डिस्कशन.
आज पुण्यामध्ये जर फिरलो आपण तर संध्याकाळी जर एक चक्कर मारली तर प्रत्येक चौका चौकात पायऱ्या पायऱ्यांवरती ग्रुप डिस्कशन करताना विद्यार्थी दिसतात. काय सांगाल तुम्ही कशा पद्धतीने? कारण मी देखील ग्रुप डिस्कशन केलेलं आहे. काही ग्रुपमध्ये अशा बसलेलं आहे की एक जण कॅन्डिडेट ते बुक असतं ते वाचत असतो आणि ते पोथी पारायण ऐकल्यासारखे आमच्यासारखे काही विद्यार्थी ते मागे ऐकत असतात. कसं असलं पाहिजे ग्रुप डिस्कशन?
ग्रुप डिस्कशनमध्ये असं असायला पाहिजे की एक टॉपिक ठरवायला पाहिजे, तुम्हाला कोणता अभ्यास करायचा आहे वगैरे. तो टॉपिक ठरवून प्रत्येकाने अभ्यास करून यायचं दिवसभर, पाच सहाच्या आसपास तुम्ही बसा कुठंतरी एक कम्फर्टेबल टाईममध्ये आणि तिथं तो टॉपिक आहे तो एक्सप्लेन करा किंवा डिस्कस करा. अशा प्रकारे अभ्यास होऊ शकतो की ना की असं मला वाटतं की ते वाचून रीड करणं म्हणजे त्याच्यामधून जास्त काही आउटपुट भेटणं अवघड असते. त्यामुळे एक कन्सेप्ट समजल्या त्या प्रत्येकाचा ओव्हरव्ह्यू वगैरे म्हणजे व्ह्यू वगैरे वेगळा असू शकतो. ते एक्सप्लेन करणं, तीन चार जणांचा ग्रुप तयार करणं, जास्त ग्रुप्स पण मोठा चांगला नाही आहे. आणि टू the point discussion व्हायला पाहिजे ना की कधी कधी असं होतं की एक दीड तासाच्या वरी डिस्कशन गेलं की मग ना चर्चा वगैरे सुरू होऊन जातात, त्या पण टाळल्या पाहिजे थोडंसं.
डायव्हर्ट होतात निश्चित.
येस
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे इंटरव्ह्यू, की ज्याची सर्वांनाच भीती वाटते.
येस
आणि कोण किती हुशार आहे हे तिथं जज होत नाही, कोणाला किती मार्क आहेत. इंटरव्ह्यूची भीती प्रत्येकालाच वाटते. वास्तव कट्ट्याची माहीत नाही पण एम पी एस सीच्या इंटरव्ह्यूची भीती प्रत्येकालाच वाटते. कशा पद्धतीने तुम्ही सामोरे गेला?
इंटरव्ह्यूची भीती मला पण वाटायची प्रत्येक वेळेस. भीती माझी काय भीती कमी झाली नाही इंटरव्ह्यूची, कारण की माझा असा अनुभव होता की मला मार्क्स प्रत्येक वेळेस कमीत कमीच येत होते.
बरं
ह्यावेळेस पण भीती होतीच मला थोडीशी, परंतु मी असं केलं होतं की थोडंसं ग्रुप डिस्कशन वगैरे करायचो, मित्राबरोबर कंटिन्यू डायलॉग वगैरे म्हणजे हे करायचो, क्वेश्चनचे आन्सर्स वगैरे कंटिन्यू एकमेकांमध्ये चर्चा वगैरे करायचो. त्याच्यामधून काही प्रमाणात भीती वगैरे कमी करण्याचा प्रयत्न केला.
बरं म्हणजे आता हे जे नवीन विद्यार्थी येतील की जे पहिल्यांदा इंटरव्ह्यूला सामोरे जातात, त्यांनी तुमच्या अनुभवावरून काय सांगाल, कशा पद्धतीने ती इंटरव्ह्यूची भीती दूर केली पाहिजे? कारण इंटरव्ह्यूची तयारी तुम्ही कितीही केली तरी ती कमीच पडणार आहे, पण ती भीती दूर करण्यासाठी काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
कंटिन्यू मित्रांबरोबर वगैरे. आता भीती जेव्हा तेव्हा जेव्हा तयार होते जेव्हा तुमच्याकडे कंटेंट वगैरे थोडंसं कमी असू शकतं, त्याच्यामुळं कदाचित तुम्ही मागच्या वेळचे क्वेश्चन विचारलेले आहेत तर त्याचं एकमेक मित्रांबरोबर वगैरे डिस्कशन वगैरे करणं, मॉक्स वगैरे मित्रांच्या मित्रांमध्ये देणं किंवा एखादे क्लास वगैरे करणं काय त्यांच्यापाशी पण देऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू बोलून स्वतःची बोलून बोलून ही भीती दूर करता येईल असं वाटतं मला.
बरोबर. आपण बरंच पाहतो की बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये विद्यार्थी कमेंट टाकतात खाली की सर नोट्स कशा काढल्या पाहिजेत, तुम्ही नोट्स काढल्या होत्या का, तुम्ही काढत होतात का नोट्स?
हो, मी नोट्स लॉकडाऊनमध्ये काढत होतो, म्हणजे प्रत्येक वेळेस काढत होतो.
नोट्स नोट्स कशा असल्या पाहिजेत? कारण बऱ्याच वेळेस पाहतो की एखादं बुक असेल, हायलायटर असतात दोन चार, आणि त्या हायलायटरने वेगवेगळे म्हणजे लाईन टू लाईन ते अंडरलाईन केलेले असते किंवा ती रंगवलेली असते.
येस, रंग. येस,
काय सांगाल तुम्ही, इफेक्टिव्ह नोट्स कशा असल्या पाहिजेत की ज्या परीक्षेच्या दृष्टीने परीक्षेच्या वेळेला उपयुक्त ठरतील?
मला असं वाटतं की आता एम पी एस सीची ऑब्जेक्टिव्हची एक्झाम आहे ना, तर मग एक टॉपिक असेल तर टॉपिकनुसार एक मेन कन्सेप्ट असेल, कन्सेप्टनुसार फक्त सेंटेन्स नसतात, फक्त वाक्य असेल, एक एका दुसरं फक्त वर्ड्स असायला पाहिजे ते, आणि ते असे नोट्स असायला पाहिजे की ते आपल्यालाच कळ कळून जातात की जे आपल्याला अवघड वाटतंय, किंवा पी वाय क्यूच्या अनालिसिसनुसार नोट्स काढायला पाहिजे. तर ना की कधी कधी असं दिसून येतं की मुलं डायरेक्ट एक लिहितात आणि जे पुस्तकातलं आहे तेच लिहून काढतात, तसं नसायला पाहिजे. एक्झाम ओरिएंटेड असायला पाहिजे. एखादं कन्सेप्ट असेल तर त्याची डेट, डेटनुसार मग त्याच्यानुसार काय काय लिहिलेलं आहे, मेन इम्पॉर्टंट एक दोन पॉईंट्स, हायलाइटेड पॉईंट्स जे लक्षात येत नाहीत, जे जनरल पॉईंट्स असतात ते आपल्याला कळून जातं, ते असं नोट्स काढायला पाहिजे. ते
बरोबर. आता याच्यावरूनच विषय निघाला म्हणून विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी विद्यार्थी एक पुस्तक जर घेतलं तर ते प्रास्ताविकापासून तर शेवटी किमतीपर्यंत ते वाचत चालतात. काय केलं पाहिजे म्हणजे एक्झामच्या दृष्टीने जर विचार केला तर कमी वेळात अभ्यास करण्यासाठी कशा पद्धतीने ते ॲनालिसिस केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी, किंवा काय वाचलं पाहिजे त्या पुस्तकातलं, नक्की पुस्तक कसं वाचलं पाहिजे?
पुस्तक असं वाचलं पाहिजे की तुम्ही एक सिलेबस बघितला पाहिजे, सिलेबसचा पॉईंट आहे तो पॉईंट सिला ह्याच्यामध्ये वाचायला पाहिजे. आणि असं पण एक असतं की आहे ना एक्झाममध्ये ना प्रत्येक पॉईंट आहे ना तेवढ्याच महत्त्वाचा नसतो, काही पॉईंट्स असतात जे खूप महत्त्वाचे असतात, मग तुम्ही त्यावेळी त्याला तेवढाच वेळ पुस्तकातून पण रीड करायला पाहिजे, इन डेप्थ अभ्यास करायला पाहिजे. काही काही टॉपिक्स असतात ज्याला एक्झाममध्ये जास्त महत्त्व दिलेलं नाहीये, मग त्याला पण तेवढाच वेळ द्यायला पाहिजे. तुम्ही पूर्ण पुस्तक सेम फ्रिक्वेन्सीने आणि सेम वेटने रीड नाही करायला पाहिजे. ज्याला जास्त महत्त्व, जे जास्त वेळ विचारतायत त्याच्यावर जास्त तुम्ही इन डेप्थ अभ्यास करायला पाहिजे. अशा प्रकारे एक अभ्यास करायला पाहिजे की ना की सरळ रीड करणे.
निश्चितच, कारण या सगळ्या स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरतील. मुलाखतीच्या शेवटी कारण यश प्रत्येकाला दिसतं.
येस.
आज तुम्ही यशस्वी आहात, जे तुम्हाला गावाकडे कधी होणार, काय करणार, हे जे प्रश्न किंवा टोमणे होते हे मारणारे आज तुमचं उदं उदं करत असतील. ह्या यशामध्ये ज्यावेळेस तुम्ही तयारी करत होते, सगळ्यात वाईट अनुभव कोणता आला?
सगळ्यात वाईट अनुभव एक्झाम म्हणजे कंटिन्यू मी फेल होत होतो, तो सगळ्यात महत्त्वाचा वाईट अनुभव असू शकतो माझ्यासाठी. आणि लास्ट दोन हजार वीसचा अटेम्प्ट होता, त्याच्यामध्ये माझी तीन मार्कांनी माझी पोस्ट हुकली होती.
बरं
तो सगळ्यात वाईट अनुभव होता माझ्या, कारण की ठरलं होतं की मला वाटत होतं की पोस्ट भेटेनच म्हणून. मला जवळपास मला वाटतं पाचशे एकोणतीसला मेरिट लागलं होतं आणि मला पाचशे सव्वीस मार्क्स होते, फक्त तीन गुणांनी पोस्ट हुकली होती.
बरं
तो सगळ्यात वाईट अनुभव होता माझ्यासाठी, कारण की मी त्या दिवशी झोपलो नव्हतो, माझ्या घरचे झोपले नव्हते, कोणीच झोपलं नव्हतं. हा सगळ्यात म्हणजे पाच सहा दिवस मी एकदम हलाखीच्या परिस्थिती, म्हणजे वाईट डिप्रेशन टाईप परिस्थितीमध्ये होतो. त्याच्यामध्ये माझ्या भावाने मला सपोर्ट केला पण.
निश्चित, कारण सपोर्ट करणारा कोणीतरी पाहिजे असतो.
Yes
हा प्रश्न शेवटी विचारण्याचं कारण हे की कित्येक विद्यार्थी असतात की अपयश येत असेल तर खचून जातात, नैराश्यात जातात.
yes
पण याच्यातून तुम्हालाही अपयश आलं, तुम्ही नैराश्यात गेलात आणि तुम्ही त्याच्यावरती मात करून आज तुम्ही उपजिल्हाधिकारीपदी म्हणजे राज्यसेवेतल्या हायेस्ट पोस्टवरती तुम्ही आज आहात.
yes
आणि जर तुम्ही त्याच वेळेस जर खचून बसले असते आणि जर त्याच गोष्टीचा विचार करत बसले असते तर कदाचित आज आपण या चर्चेमध्ये सहभागी नसतो.
yes.
निश्चितच सर, तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि सलग तीन वर्ष तुम्ही यशाच्या शिखरावरती जात आहे. आर एफ ओ तुम्हाला मिळाली असती, एस सी एस टीचं तुम्ही आता ट्रेनिंग घेताय आणि आता तुम्ही डेप्युटी कलेक्टर म्हणून तुमचं सिलेक्शन होतं आहे. तुम्ही यू पी एस सीची तयारी करण्यासाठी आला होतात. कदाचित मला वाटतं की तुमचा प्रवास थांबलेला नसेल, तुम्ही यू पी एस सीची तयारी करा, तुमचं वय देखील असं काही जास्त नाही आहे. निश्चितच आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं, वास्तववादी आपण गप्पा मारल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.